नमस्कार मित्रांनो, सावली होईन सुखाची या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळेजण बसलेले असतात हॉलमध्ये, तेव्हा चिठ्ठ्याचा गेम खेळतात. कोणाला कोणाला बिट्टी आणि चंदूबद्दल काय वाटतं, तर रेवती त्या चिठ्ठीत गौरीच्या पत्रिकेबद्दल मुद्दाम लिहिते सगळ्यांना कळावं म्हणून. तर रोहित एक चिठ्ठी राहिली म्हणून ती चिठ्ठी उचलून म्हणतो वाचून, पत्रिकेत दोष आहे. तर मनोरमा आजी म्हणते लगेच, गौरीची नाही म्हणजे सध्या आपल्याकडे गौरीचाच पत्रिकेचा विषय चालू आहे ना. रुद्र मनोरमा आजीकडे बघतो. गौरी मात्र शांत असते. तर रेवती मनोरमा आजी गौरीच्या पत्रिकेबद्दल सांगतील का? तर नंदाई आणि राजन काका पत्रिकेवर विश्वास ठेवून शंका घेतील का? तर गौरी खूप शांत आहे, तिला रेवतीचा प्लॅन माहिती झाला असेल म्हणूनच ती शांत आहे. तिने गुरुजी आणि रेवतीचा बोललेलं किंवा पैसे दिलेला व्हिडिओ केला असेल का? आणि तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवेल का शेवटचा पर्याय म्हणून? कारण रेवती ऐकतच नाहीये. धन्यवाद.